नमस्कार, मी सौ नेहा अतिश ढावरे Shabdanchi Duniya या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आजची कविता आहे विझला दिवा नात्यांचा. तर सुरुवात करूया. विझला दिवा नात्याचा, खोलीभर शांतता दाटली. विझला दिवा नात्यांचा, खोलीभर शांतता दाटली. भिंतीवर लपलेली आठवण छायेसारखी बोलू लागली. काळोखाने प्रश्न विचारले, उत्तर देई मौन माझे. काळोखाने प्रश्न विचारले, उत्तर देई मौन माझे. कधी आपण चुकलो का दोघे, हा विचारच बघ खाऊ लागे. हसण्यात दडलेले अश्रू कुणालाच दिसले नाही. हसण्यात दडलेले अश्रू कुणालाच दिसले नाही. जपलेली स्वप्न मनातली कधी पूर्ण व्हायचीच नाहीत. तुझ्या ठीक आहे या वाक्यात खूप काही अपूर्ण होतं. तुझ्या ठीक आहे या वाक्यात खूप काही अपूर्ण होतं. माझ्या काही नाही मागे संपूर्ण आयुष्य रडत होतं. आपण दोघंही बरोबर होतो. आपण दोघंही बरोबर होतो तरी चुकलो कुठेतरी. आपण दोघंही बरोबर होतो पण चुकलो कुठेतरी. आपण दोघंही बरोबर होतो पण चुकलो कुठेतरी. एकमेकांना जपताना हरवली स्वतःचीच खरी परी. प्रेमात मोजमाप नसतं. प्रेमात मोजमाप नसतं तरी हिशोब बघ झाले. कोण जास्त देतं कोण कमी यात नातेच हरवून गेले. दिवा विझण्यापूर्वीची वेळ अजूनही आठवते. दिवा विझण्यापूर्वीची वेळ अजूनही आठवते. थरथरणारी ती वात शेवटचा श्वास घेते. फुंकर कुणाची होती हे आजही कळलं नाही, पण अंधार मात्र दोघांच्या वाट्याला आला काही. आता त्या काळोखात बसून मी स्वतःलाच पाहतो. आता त्या काळोखात बसून मी स्वतःलाच पाहतो. नातं संपलं तरी मी अपूर्ण आहे असं मानतो. विझलेला दिवा आपल्या नात्याचा पेटवता आला नाही, पण त्या अंधारात मला स्वतःची ओळख मिळाली काही. काही नात्यांना शेवट नसतात, ती धडे देऊन जातात. जळत नाही शेवटपर्यंत, जळत नाही शेवटपर्यंत, पण उजेड काय असतो हे मात्र दाखवून जातात. उजेड काय असतो हे मात्र दाखवून जातात. धन्यवाद.